आज दिवाळीचा पहिला दिवस होता आणि अभ्यंगस्नान, त्यामुळं आज सकाळचा आपण video टाकलेला नव्हता व्यायामाचा. पण व्यायामाला कारणं सांगायची नाहीत, कारण आपणाला दिवाळी पण खायची आहे, म्हणजे कॅलरीज पण बर्न केल्या पाहिजेत, मग खाल्लेलं आपल्याला जाळायचं पण आहे. त्यामुळं आत्ताच फक्त 7 मिनिटाचा व्यायाम करणार आहे आपण. किती? फक्त 7 मिनिटाचा. आणि परत थोड्या वेळाने आणखीन शतपावलाचा पण 10 मिनिटाचा करायचा आहे, तो पण करा. मग दिवाळी खाल्लेले आपल्याला ओके मानवणार आहे. 7 मिनिटाचा टायमिंग लावतोय, सुरू करूया. 7 मिनिटं फक्त. पाय बघा, टाचा काउंट घ्या.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
हां, माग आता.
10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
कॅलरीज बर्न करायचं तेवढं लक्षात ठेवायचं. हां, आता फक्त हां,
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
हलका हलकाच करणार आहे. हां, तेवढंच. हां,
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
हात खाली घेतलाय बघा, आळस पण निघून जाईल. हां, आता हात पुढे घ्यायचा, फक्त माग.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
हां, शोल्डरपर्यंत वर, एकदम हलका हलका व्यायाम आहे. हां, पाय बाजूला,
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
एकदम हलका हलका, 5 कॅलरीज बर्न करायचं. हां, बाजूला.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
आता पाय 20 काउंट घ्यायचा आपण.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
एकदम हलका आहे, पण पूर्ण बॉडीचा व्यायाम होतो आपला. व्यायामाला कारणं सांगायची नाहीत, सगळ्या कॅलरीज बर्न करायच्या आहेत. हां, आता फक्त हे दोन्ही पाय पुढं मागं, ज्यांचं गुडघं दुखतात त्यांनी असं करायचं, गुडघं दुखतात त्यांनी, बाकीच्यांनी 10 काउंट. हां, 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
हां, 10च. आता हाच पाय फक्त तिरका परत तिकडं. 1. ओके. हां
1
हां,
2 3
बॉल कसा टॅप आलतो का नाही त्या पद्धतीनं
4 5 6
थोडं क्रॉस.
7 8
जे नवीन आहेत त्यांनी 5 किंवा 6 किंवा 7, उद्या दुखलं नाही पाहिजे.
9 10.
हां,
1,
हां.
2,
हां.
3,
हां.
4, 5,
हां.
6,
वाटलं तोल जातोय तर भिंतीचा आधार घ्या.
7,
गडबड करायची नाही.
8,
व्यायामाच्या नादात खाली पडायचं नाही.
9, 10.
हां. आता गुडघा फक्त पुढे घ्यायचा, म्हणजे ह्यानं काय होणार आहे, हा मांड्यांचा भाग आणि ग्लूट्सचा इथं व्यायाम होणार आहे. हां, स्टार्ट.
1, 2,
10 काउंट. नवीन आहेत त्यांनी फक्त कमी पाय मी जवळ घेतलेत.
3, 4, 5,
गुडघा दुखत असला तरी हा व्यायाम काय प्रॉब्लेम देत नाही.
6,
गुडघ्याचा अँगल पुढे जातोय आणि ह्याच्यावरती ताण पडतोय.
7, 8, 9, 10.
हां, आता परत काय करायचं आहे, एकदा पुढं आणि एकदा मागं. 10 काउंट एका पायाला. हां, 1
1, 2, 3,
2 3 4.
4, 5, 6, 7, 8,
दिवाळीत सगळी बर्न करायची आहे, खायला पण सुट्टी द्यायची नाही, पण प्रमाणात.
9, 10.
हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
तर अशा पद्धतीने आपल्याला कंटिन्यू कॅलरी बर्न करायचं, लक्षात ठेवायचं, कॅलरी बर्न करायच्या आहेत. ठीक आहे, पायात अंतर, साईडला जायचं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
20 काउंट करायचं आहे. जेवढ्या हालचाल करणार तेवढी fat जळणार आणि वेट लॉस होणार. वेट लॉस झालाच पाहिजे याच्या अपेक्षेपेक्षा workout झाला पाहिजे ही अपेक्षा करणंच गरजेचं आहे. अपेक्षा नाही, ॲक्शन करणं गरजेचं आहे. 20 काउंट जंप. गुडघा दुखतोय त्याने फक्त थोडासा गुडघा फोल्ड करायचा आणि चंप्यावरती जंप करायचा. 20 काउंट. ज्यांचं दुखतंय त्यांनी फक्त असं चाला, मग लयच गुडघा दुखतोय, लयच बोजा असेल तर स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
हां, जेवढ्या हालचाल करणार तेवढा रिझल्ट चांगला येणार आहे. त्यामुळं खायला काय बघताय त्याच्यापेक्षा किती सातत्य ठेवतं हे महत्त्वाचं आहे. आता पुढं हात पुढे घ्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हां, 10 काउंट.
हात पूर्ण पुढे घ्यायचा आणि मग परत साईडला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जाईल तेवढा ताण घ्या. गुडघा क्रॉस तिरका घ्यायचा ना.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
20 काउंट. जे नवीन आहेत ते दोन्ही मिळून 10 किंवा 14. फक्त 7 मिनिटाचा टायमिंग लावलेला आहे आपण. हा चालू आहे का बघूया. म्हणजे शेवटचे 40 सेकंद राहिलेत. एक सेट आपला कोणताही होऊ शकतोय. पायाचा अंतर घ्या, दोन्ही हात एका बाजूला घेऊन जायचं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
खाली जाताना श्वास सोडा. तर अशा पद्धतीने आपलं 7 मिनिटं झालेले आहेत. व्यायामाला कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करायची आणि व्यायाम करायचाच आहे. तुम्ही काय खाताय त्याच्यापेक्षा किती बर्न करताय हे आपल्या डोक्यात ठेवूया. सगळ्यांचं म्हणणं सगळ्यांचं बरोबर आहे. कमी खावा आणि जास्त जाळा, म्हणजे काय, कॅलरीज कमी खावा, जास्त कॅलरीज जाळा. आपण आणि पुन्हा कुणी जर सांगायचं हे घ्या ते घ्या, घरातलं खायचं, उपाशी अजिबात बसायचं नाही आणि मग आपण कॅलरीज बर्न करायच्या. 100% रिझल्ट येतोय. आपलंच वजन आहे, आपलंच पोट आहे, आपल्याच घरातलं खायचं आहे, आपल्यालाच कमी करायचं आहे. फक्त पॉझिटिव्ह एनर्जी पाहिजे. कमी होणारच आहे, होणारच आहे. आपण काय जन्माला आल्या आल्या सगळं वजन घेऊन आलेलं नाही, हळूहळू वाढलंय, हळूहळू कमी करूया. फक्त बिनधास्त पॉझिटिव्ह राहा. फक्त व्यायामाला कारणं सांगायची नाहीत. 100% हा video करा. परत नंतर आणखीन 10 मिनिटाचा आपल्याला शतपावलांचा करायचा आहे. धन्यवाद.